कोरेगाव तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरजेचा असलेला धामगे ते एकंबे हा इतर जिल्हा मार्ग दर्जाचा रस्ता शिरंबे गावात जाणीवपूर्वक अडवण्यात आला आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम थांबवण्यात आलंय. या प्रकरणी प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी संतप्त ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व कोरेगावचे प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्याकडे केली आहे. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांची भेट घेतली व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. त्यानंतर कोरेगाव तालुक्यातील विषय असल्याने प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. याविषयी तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. शिरंबे आणि एकंबे परिसरातील शेकडो शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला आणि ऊस वाहतुकीच्या दृष्टीने गरजेचा असलेला हा रस्ता तातडीने खुला करून द्यावा अशी आग्रही मागणी देखील करण्यात आली.
आणि ह्या चिखलात वयस्कर माणसाने कसं जायचं? एखादी इमर्जन्सी, मेडिकल इमर्जन्सी आली तर कसं आणायचं? तो आम्हाला रस्ता करायचा. तर ती
आता पूर्ण बंद आहे, काही जाता येता येत नाही मग.
कामामध्ये काय माती हे झालं.
उकरलेलं आहे जरा ते.
ते क्लिअर करून घ्यायला पाहिजे होतं ना त्यांनी.
त्याला पण विरोध करतात, ते लगेच तक्रारी अर्ज करते.
त्याला विरोध करतात.
जे आता कॉन्ट्रॅक्टरला आपल्याला एक साईडला नाला करायचे तो चालू होता. आपण आता सध्या परिस्थिती पाहिलेलीच आहे की इथून पुढे रस्ता आणि इथून मागे 300 मीटर रस्ता. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आज आम्ही संपूर्ण दिवस प्रशासकीय कार्यालयांच्या मध्ये घालवलेला आहे. आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे पत्राद्वारे लिखित. आपण कलेक्टर साहेबांना दिले, जिल्हाधिकारी साहेबांना, त्याच्यानंतर PWDला दिले, जिल्हा परिषद सातारा सीओंना दिले, त्यानंतर आपण कोरेगाव बांधकाम विभागाला दिलेलं आहे. उद्या पोलीस स्टेशनला सुद्धा देणार आहे. आणि आमचं तुमच्या मार्फत एवढीच विनंती आहे प्रशासनाला की आपण कोणाचीही बाजू न धरता पारदर्शक पद्धतीने कामकाज करून आमचा रस्ता लवकरात लवकर आमचं काम व्हावं. कारण याच्यावर निधी पडलेला आहे. निधीला एकतर किती त्रास होतो आणण्यासाठी हे सर्वांना माहीत आहे. आणि एक दोन चार लोकांच्यामुळं संपूर्ण रस्ता अडकळत राहणं आणि त्याच्यात घोटाळा करणं ही काय बाब बरोबर नाही. तुमच्या यानं मी प्रशासनाला एकच विनंती करेन की आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आहे ना हा रस्ता लवकरात लवकर व्हावा. कारण आता फार बिकट परिस्थिती आहे त्या रस्त्याची, सिंगल जाता येत नाही माणसाला.
धन्यवाद. बोल. आमच्या इकडं लहान मुलं जातात, त्यांना शाळेला जाणारी मुलं आहेत, त्यांना रस्त्यानं जायला येत नाही, टू व्हीलर नेता येत नाही. महिला जातात, महिला दोन चार महिला पडल्यात त्या रस्त्यानं. आता त्याचं शूटिंग करायचं राहिलं आहे महिलांचं. म्हातारे माणसं जात नाहीत. एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी आली तर ॲम्ब्युलन्स येत नाही. याच्यावर आम्ही काय करायचं? त्यासाठी तात्काळ आमचा रस्ता व्हावा ही विनंती.
हा जो आता नवीन रस्ता झालेला आहे तो आता इथपर्यंत कॉन्क्रीटकरण काम पूर्ण झालेलं आहे आणि आता इथून लोकवस्ती चालू होती. या लोकवस्तीतच पूर्ण काम बंद आहे. बंद आहे म्हणजे काही चार माणसांनी अडवलं आहे, त्यामुळे तो रस्ता बंद आहे काम त्याचं. तर आता इतका गैरसोय होती इथं जाण्या येण्यासाठी लोकांची, की लहान मुलांनी जाता येणं झाले, म्हातारे माणसांनी चालता येणं झाले. इतका गंभीर गंभीर प्रश्न आहे इथं रस्त्याचा, काय बोलायला नको. आणि हा प्रश्न प्रशासनाने इतक्या गांभीर्याने घेतला पाहिजे की आम्हाला रस्ता पडदिशी खुला करून दिला पाहिजे, अशी सर्व ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी आहे की हा रस्ता आम्हाला पूर्ण खुला करून दिला पाहिजे. आणि काय झालं, गेले 50 वर्ष झालं, तर 50 म्हणजे मला तर 40 वर्ष तर पूर्ण झाली की हा रस्ता आहे असाच आहे आणि त्याच रस्त्यावर काम पूर्ण करायचं आहे कॉन्क्रीटचं. आणि त्याच्यासाठी आमदार फंडातून पैसे पडलेले आहेत. ते काम पूर्ण करण्यासाठी सगळी आग्रह आहेत, पण काही माणसं आडवं त्या रस्त्याला आडवे पडत आहेत, तरी तो रस्त्याला आडवी पडत आहे, तो काम पूर्ण करून देत नसल्यामुळे आता इतकी गैरसोय होती इथं लोकवस्तीतल्या माणसांची.
मागच्या 4 दिवसात आम्ही आमच्या हातीतनं नाल्याची ड्रेन टाकायला चालू केलेली होती. तर चालू असताना वरच्या लोकांनी विक्रम गायकवाड, बाबाजी रघुनाथ गायकवाड, अनिल दिनकर गायकवाड आणि त्यांच्या घरातल्या लोकांनी PWDच्या 2-3 साहेबांनी त्यांनी बोलावलं आणि ते काम आमच्या हातीतलं असताना तरी काम बंद पाडायला लावलं. आणि ते म्हणजे बरं त्या काम करताना हे जी काय त्या वॉटर सप्लायची पाईपलाईन फुटलेली आहे, ती पाईपलाईन टाकायची म्हटलं तरी आता अडथळा येते, माणसाने 4 दिवस झालं पाणी प्यायला नाही. तरी ते काम लवकरात लवकर करावे, रस्त्यामुळे ते रस्त्याचं काम पूर्ण व्हावे, दुयांचे नाले पूर्ण क्लिअर कट.
हा रस्ता 25 वर्षापूर्वीपासून खडीकरण झालेला आहे. 2003 साली शालिनीताई पाटलांच्या मार्फत डांबरीकरणासाठी निधी पडलेला आहे आणि आता ह्या लोकांनी तिथं अडथळा केला आहे. ते डांबरीकरण उकरून तिथं प्लेयर उभं करते ते आणि रस्त्यावर घरं बांधण्याचा प्रयत्न करते ते. आम्ही कलेक्टर साहेबांनी दिली प्रत्येक अर्ज दिलेला आहे आम्ही.
पुन्हा PWD साहेबासनी एक दिली, प्रांत साहेबासनी एक दिली आणि आता इथं बाईट देतोय आम्ही. तरी शासनानं आमच्या यावर दखल नाही घेतली अर्जावर, सगळ्या ह्याच्यावर. रस्ता लवकरात लवकर नाही पूर्ण केला तरी आम्ही 15 ऑगस्टला आंदोलन छेडणार आहे.